किनगाव इथं मातोश्री पेट्रोल पंप इथं 80 टन वजन काट्याचं उद्घाटन उपसरपंच विठ्ठलराव बोडके भाऊ व माजी जिल्हा परिषद सदस्य त्र्यंबक आबा गुट्टे यांच्या हस्ते झाले. किनगाव येथील मातोश्री पेट्रोल पंप, किनगाव अहमदपूर रोडवरील या पेट्रोल पंपासमोर दिनांक 4 सप्टेंबर रोजी मातोश्री या नावानं 80 टन वजन काट्याचं उद्घाटन किनगाव नगरीचे माजी जिल्हा परिषद सदस्य त्र्यंबक आबा गुट्टे, उपसरपंच विठ्ठलराव भाऊ बोडके व कोपरा येथील अशोकराव कंदे यांच्या शुभ हस्ते झाले. तसेच या वजन काट्याचा उद्घाटनाला बाळू उर्फ श्रीधर फड, लवराळे मंगल कार्यालयाचे माजी इंजिनियर अशोकप्पा लवराळे, शंकर भताने, व्यंकट भताने, राजू हांडे, रज्जाक आझीम, रमेश अप्पा हुडगे, केशव अप्पा बोडके, बाबूबाई मिस्त्री, प्राध्यापक विकास वाहुळे, माजी उपसरपंच निजाम चाचा शेख, चंद्रशेखर हंगे, ज्ञानोबा बोडके, माऊली महादेव अप्पा चावरे, हरिश्चंद्र घुले, साहेबराव बोडके काका, सुनील वाहुळे, जिल्हा रिपाई उपाध्यक्ष रफिकभाई शेख, उद्योजक बाळू किनकर, बालाजी कांबळे, केशव बोडके, बळीराम वाघ, गजानन जायभाये, उद्योजक ढाकणे आदी मान्यवर उपस्थित होते. या वजन काट्याचे फायदे: ट्रक चालवत माल वाहतूक चालक व विविध वाहतूक चालक शेतकरी बांधव यांना जास्त वजनाच्या टनाचे काट्याचं वजन करतात. याचा त्यांना किनगाव इथं वजन काटा उपलब्ध केल्यामुळं अधिक फायदा होणार आहे. कारण इथं वजन काटा उपलब्ध केल्यामुळं शेतकरी बांधवांना, भुसार मालकांना लांब व शहरी भागात वजन काटा शोधून काढावं लागतं व वजन काटा करावं लागतं. त्यामुळं आता आपल्या परिसरात वजन काटा उपलब्ध असल्यामुळं आपला शेतीमाल, सोयाबीन, काही इतर काहीही असो, इथंच वजन केल्यावर पाहावयास मिळत असल्यामुळं फायदा अधिक होणार आहे. या परिसरातील अनेक जणांना त्यांचा फायदा होणार आहे. या उद्घाटन प्रसंगी मातोश्री पेट्रोल पंपाचे संचालक गजूभैया बोडके तसेच कोपरा येथील महेश कंदे यांनी या उद्घाटनाचा कार्यक्रम यशस्वी पार पाडला. गावातील टेम्पो चालक, ट्रक चालक, भुसार मालक, शेतकरी बांधव तसेच मातोश्री पेट्रोल पंपाचे मॅनेजर रवी पिटले व तेथील पेट्रोल पुरवणारे कर्मचारी आदीजण या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते.